पंढरपूर हे सोलापूर जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, दीनदुबळ्यांचा कैवारी, सगळ्यांची विठू माऊली म्हणजे पांडुरंग यांच्या वास्तव्याचे ठिकाण. पुराणापासून या पंढरपुराला कैक नावाने ओळखले जाते, जसे पौंडरिकपूर, पुंडरीकपूर, पंढरीगे, पंढरगे आणि संतांच्या काव्यात पंढरी. संतांनी याची तुलना तर थेट वैकुंठाशी केली आहे. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, तुका मने हे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. तर संत बहिणाबाईंच्या शब्दात पंढरी सारिखे नाही क्षेत्र कोठे, जरी ते वैकुंठे दाखविले. या पंढरपुरात आज आपण पाहणार आहोत भक्त पुंडलिकाचे मंदिर, चंद्रभागा, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, विष्णुपद, गोपाळपूर आणि अजून बरीच ठिकाणं. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपलीसोबत असू द्या आणि इथपर्यंत आला आहात तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पंढरपुरात येण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून ST बस उपलब्ध आहेत. पंढरपुरात पोहोचल्यावर ओढ लागते ती चंद्रभागेची. ST स्टँडपासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर चंद्रभागा आहे. भीमाशंकरपासून उगम पावणारी भीमा आपल्यासोबत माऊलींची इंद्रायणी, त्याचबरोबर भामा आणि नीरेला सोबत घेऊन पंढरपुराला चंद्राकृती वळसा घालते. येथे चंद्रभागा हे नाव धारण करते. या चंद्रभागेचं महत्त्व सांगताना तुकोबाराय म्हणतात, अवघीच तीर्थे घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. चंद्रभागेच्या वाळवंटात भाविकांची लगबग दिसून येते. काहींना तीर्थस्नान करायचं असतं तर काही चंद्रभागेला दिवा अर्पण करतात. मस्तकी टिळा लावून आणि हार फुलांची खरेदी करून आपण निघतो भक्त पुंडलिकाच्या दर्शनाला. चंद्रभागेच्या पात्रात भक्त पुंडलिकाचे मंदिर आहे. एकदा पांडुरंग भक्त पुंडलिकाच्या भेटीला आले. भक्त पुंडलिक आईवडिलांच्या सेवेत मग्न होते. पुंडलिकाने विठ्ठलाला उभे राहण्यासाठी वीट दिली. याच विटेवर पांडुरंग आज तागायत उभा आहे. विठ्ठलाला विटेवर उभा करण्याचं सामर्थ्य पुंडलिकाच्या भक्तीत होतं. पांडुरंगाच्या अगोदर पुंडलिकाचे दर्शन करण्याची प्रथा आहे. म्हणून तर श्रीहरीच्या अगोदर पुंडलिकाला स्थान दिलं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल हा नामघोष त्याचंच उदाहरण. भक्त पुंडलिकाचं दर्शन झाल्यावर विठ्ठल भेटीच्या ओढीनं पावलांना कधी वेग येतो हे कळतच नाही.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर संत चोखामेळा यांची समाधी आहे. आपण समाधीचं दर्शन घेतो आणि संत नामदेवांच्या भेटीला निघतो. संत नामदेव हे विठ्ठलाचे आवडते भक्त. विठ्ठल चरणी कायम असावं अशी संत नामदेवाची इच्छा. ते म्हणतात, नामा म्हणे तुझे पायी ठाव देई विठोबा. नामदेव पायरीवर माथा टेकून आणि पायरीवर पाय न ठेवता आपण मंदिरात जातो. श्री गणेशाचे दर्शन घेतो आणि मंदिराच्या सभामंडपात आपला प्रवेश होतो. सभामंडपाची आखीव रचना अप्रतिम आहे. मंदिराचं सौंदर्य निहाळत आणि गरुड खांबाची गळाभेट घेऊन आपण पुढे जातो. आतापर्यंत विठ्ठल दर्शनाची उत्कंठा शिगेला पोचलेली असते आणि आपला गाभाऱ्यात प्रवेश होतो. समोर सावळ्या विठ्ठलाचं ध्यान दिसते. कमरेवर हात ठेवलेला विठुराया युगे 28 याच विटेवर उभा आहे. दिनांचा दयाळू आणि योगी दुर्लभ असलेल्या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिळेची आहे. मस्तकी शिवलिंगाच्या आकाराचा मुकुट, कपाळी चंदनाचा टिळा, कानी मकर कुंडले, गळ्यात कौस्तुभमणी, पाठीवर शिंके, हृदयस्थानी श्रीवत्सलांछन, दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावर मणिबंध आहे. उजव्या हातात कमळाचे देठ तर डाव्या हातात शंख आहे. छातीवर भृगु ऋषींनी पादस्पर्श केलेली खून, कमरेला वस्त्र आणि वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मृतकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खून आहे, तर पायाखाली दगडी वीट आहे. असे हे विठ्ठलाचे सगुण रूप आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. विठेवर तो आपल्याला सखा, पांडुरंग, विठुराया, विठ्ठल, कानडा, श्रीहरी आणि सगळ्यांची माऊली अशा नाना विविध रूपामध्ये दिसतो. याचसाठी केला होता अट्टहास, याची अनुभूती आपल्याला पांडुरंगाचे दर्शन घेऊन होते. ओघळत्या अश्रूने आपण विठ्ठलाचा निरोप घेतो ते पुन्हा दर्शनाला येण्याच्या अटीवर आणि आपण गाभाऱ्यातून बाहेर पडतो. पांडुरंगाचे दर्शन झाल्यावर आपण जातो श्री रुक्मिणी मातेच्या दर्शनाला. रुक्मिणी मातेचं मंदिर श्री विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूस आहे. या मंदिराचे सभामंडप, मुख्य मंडप, मध्यगृह आणि गाभारा असे चार भाग आहेत. गाभाऱ्याच्या समोरच उंच चौथरा आहे. त्यावर अत्यंत रेखीव रुक्मिणी मातेची पूर्वाभिमुख मूर्ती आहे. देवीचे हात विठ्ठलाप्रमाणेच कटीवर आहेत. मातेला सौभाग्यलंकार घालून वस्त्रे नेसून ठसठशीत कुंकवाचा मळवट भरतात. अत्यंत प्रसन्न मुद्रा असलेलं मातेचं रूप देखणं आहे. भाविक भक्त लोककाव्यातून मातेला आव्हान करतात, ये ग ये रखुमाई ये भक्तांच्या माहेरी, सावलींच्या पावलांनी विठूच्या गाभारी. देवीचं दर्शन घेऊन आपण गाभाऱ्यातून बाहेर पडतो.
मंदिराच्या आवारात विठुरायाच्या सोबतीला परिवार देवता आहेत. यामध्ये श्री महालक्ष्मी मंदिर, रामलक्ष्मण, शनेश्वर, अष्टकालभैरव, गणपती, काशी विश्वेश्वर, लक्ष्मीनारायण, कालभैरवनाथ, काशी रामेश्वर, एकमुखी दत्त, भक्त प्रल्हाद, नृसिंह, गरुड हनुमान सगळ्या देवतांचे दर्शन घेऊन आपण देऊळवाड्यातून बाहेर पडतो. आषाढी एकादशी किंवा गर्दीच्या वेळी असंख्य भाविकांचं विठ्ठल दर्शन होत नाही. त्यावेळी भाविक कळसाचं दर्शन घेऊन समाधान मानतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा. विठुराया त्याच्या दर्शनाला आलेल्या प्रत्येक भाविक भक्तांची काळजी घेतो. याचा अनुभव प्रत्येकाला येतो. तुमचाही असाच अनुभव असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. विठ्ठल दर्शनाबरोबरच अजून आपल्याला खूप महत्त्वाच्या ठिकाणी जायचं आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देऊळवाड्यापासून साधारण 2.25 किलोमीटर अंतरावर विष्णुपद हे ठिकाण आहे. विष्णुपदाकडे जाताना वाटेतच उजव्या हाताला संत जनाबाई यांचे मंदिर आहे. सुळाचे पाणी पण येथेच झालं होतं. संत जनाबाई यांच्यावर देवाचे दागिने चोरीचा आरोप होतो. शिक्षा म्हणून त्यांना सुळावर चढवायचं होतं, पण निर्दोष असणाऱ्या जनाबाईने पांडुरंगाचा धावा केला आणि पांडुरंगाच्या कृपेने सुळाचं पाणी झालं, अशी आख्यायिका आहे. पुढे गेल्यावर चंद्रभागेच्या नदीपात्रात 16 दगडी खांबावर उभं असलेलं टुमदार छोटेखानी मंदिर आहे, ते म्हणजे विष्णुपद. या ठिकाणच्या दोन आख्यायिका प्रचलित आहेत. पहिली म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा रुसलेल्या रुक्मिणी मातेच्या शोधात आले. सोबत गाईगोपाळ होतेच. ते ज्या दगडी शिळेवर थांबले त्या शिळेवर परमात्मा आणि गाईगोपाळांच्या पावलांचे ठसे उमटले. ते आज तागायत येथे आहेत. आणि दुसरी म्हणजे पांडुरंग परमात्मा चातुर्मासामध्ये भक्तांना दर्शन देऊन थकलेले असतात, म्हणून परमात्मा संपूर्ण मार्गशीर्ष महिना या निसर्गरम्य ठिकाणी येऊन वास्तव्य करतात. त्याचबरोबर वारकरी येथे वनभोजनाचा आनंद घेतात. पक्ष्यांची किलबिलाट आणि बाजूला चंद्रभागेचा विस्तीर्ण आणि तितकाच शांत प्रवाह मन स्थिर करून जातो. मंदिराच्या छताला लहान चिमण्यांनी मातीपासून केलेल्या घरट्यांची वसाहत पाहण्यासारखी आहे. येथील दर्शन घेऊन आपण गोपाळपूरकडे प्रस्थान करतो. विष्णुपद ते गोपाळपूर हे अंतर साधारण 0.75 किलोमीटर आहे. गोपाळपूरच्या पायथ्याला संत जनाबाई यांचा ताकाचा डेरा आहे. आपण येथे माथा टेकून गोपाळपूरकडे जायला निघतो. गोवर्धन पर्वतावरील दगडी तटबंदीचे मंदिर पाहून आपल्याला एखाद्या भक्कम किल्ल्याची आठवण येते. काही अंतर चढून गेल्यावर आपण मंदिरात पोहोचतो.
येथील मुख्य मंदिर श्री गोपाळकृष्णाचे आहे. सोबतीला संत जनाबाई यांचे भूमिगत मंदिर आहे. दर्शन करून आपण संत जनाबाई यांचा संसार पाहायला जातो. यामध्ये गाडग्या मडक्यांच्या उतरंडी, चूल, तवा, जाते अशा कित्येक गोष्टी आहेत. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला, अशा गोड ओव्या ऐकत विठुराया संत जनाबाईला दळण दळू लागायचे ते याच जात्यावर. आषाढी एकादशीला आलेल्या पालख्या, दिंड्या गुरुपौर्णिमेला गोपाळपूरला दाखल होतात. गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला अशा जयघोषाने येथे गोपाळकाला होतो आणि पंढरपूर वारीची येथे सांगता होते. गोपाळपूरमधील दर्शन झाल्यावर हाताशी असलेल्या वेळेचे गणित लावत पंढरपुरातील महत्त्वाच्या तितक्याच प्रेक्षणीय असणाऱ्या स्थळांना भेट देण्यासाठी निघतो. यामध्ये संत श्री कैकाडी महाराज यांचा मठ विठ्ठल मंदिरापासून साधारण 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. मठामध्ये जायचे झाल्यास आपल्याकडे किमान 1 तासाचा तरी अवधी असावा. मठाचा आवार विस्तीर्ण आणि रचना चक्रव्यूहासारखी आहे. पावलागणिक दिसणाऱ्या देवी देवतांच्या मूर्त्या सुंदर, सुरेख आणि तितक्याच बोलक्या आहेत. रामायण महाभारतापासूनचे प्रसंग असोत किंवा आधुनिक देखावे यांचा कल्पक मेळ आपल्याला एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातो. ही स्वप्नमय नगरी डोळ्यात किती साठवू या अनुत्तरित प्रश्नासह आठवणीचा भरगच्च पिठारा सोबत घेऊन आपण मठातून बाहेर पडतो. चंद्रभागेतील भक्त पुंडलिकाच्या मंदिरापासून पैलतीरावर गुलाबी रंगामधील कोणत्याही राजमहालापेक्षा काकणभर सरस दिसणारं ठिकाण हे इस्कॉन मंदिर आहे. पैलतीरावरून येथे येण्यासाठी अल्प दरात नावेची सोय आहे. तर विठ्ठल मंदिरापासून रस्त्याने 2.25 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. मंदिरामधील राधाकृष्णाची मूर्ती पाहावी आणि पाहतच राहावी अशी आहे. मंदिराच्या प्रभुपाद घाटावरून दिसणारा पंढरपुराचा नजारा एकदा तरी अनुभवायला हवा. येथे आठवणीच्या खजिन्यात एक दोन छायाचित्राची भर घालून आपण मार्गस्थ होतो ते पुढील ठिकाणासाठी. विठ्ठल मंदिरापासून 2.75 किलोमीटर अंतरावर यमाई तलावाशेजारी तुळशी वृंदावन हे उद्यान राज्य वन विभागाने साकारले आहे. यामध्ये 25 फुटांची भव्य विठ्ठल मूर्ती, संतकुटी, संतांची भित्तिचित्रे, कारंजे, अनेक तुळशींच्या जाती आणि अँफिथिएटरने सज्ज आहे. नाममात्र दराचे तिकीट काढून आपल्याला हे सर्व पाहता येते. श्री गजानन महाराज मठ हे ठिकाण विठ्ठल मंदिराच्या पश्चिम द्वारापासून अवघ्या 400 मीटर अंतरावर आहे.
संगमरवरामधील कलाकुसरयुक्त धवल मंदिर आणि मंदिरातील श्री गजानन महाराज यांची मूर्ती पाहून आपल्याला शेगावची आठवण येते. मठातील शांतता, सुव्यवस्था, स्वच्छता, निवास आणि शिस्त या पंचतत्वामुळे हा मठ इतरांपेक्षा निराळा वाटतो. कुटुंबासोबत आल्यास राहण्यासाठीचा हा उत्तम पर्याय आहे. पंढरपुरामध्ये येणारे भाविक हे सर्व स्तरामधील असतात. येथे दाखल झालेल्या सर्व भाविकांसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने अनेक सुखसुविधांची निर्मिती केली आहे. तर आपण थोडक्यात जाणून घेऊयात माननीय उपजिल्हाधिकारी तथा कार्यकारी अधिकारी श्री विठ्ठल जोशी सरांकडून.
नमस्कार, मी विठ्ठल जोशी, कार्यकारी अधिकारी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, पंढरपूर. गेली 2 वर्षे मी या पदावर कार्यरत आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की गेली 28 युगं विठ्ठल रुक्मिणी हे महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत राहिलेलं आहे. या आराध्य दैवताला खूप मोठ्या प्रमाणावर भाविक हे संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण देशातून येत असतात. भाविकांची संख्या एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणावर असते की या भाविकांना विविध सुखसोयी ह्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामार्फत आम्ही देत असतो. नव्यानंच विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास नावाचं एक 275 खोल्या असलेलं सुसज्ज असं आणि साधारण 1000 बेड असलेलं भक्तनिवास हे मंदिर समितीनं सुरू केलेलं आहे. या भक्तनिवासमध्ये तबक उद्यान नावाचं एक अतिशय चांगलं गार्डन हे भाविकांसाठी आम्ही तयार केलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामार्फत इथं 1500 लोकांचं अन्नछत्र आम्ही चालवतो. वारीच्या काळामध्ये दर्शन रांगेची व्यवस्था, बॅरिकेटिंग ह्या सर्व व्यवस्था मंदिर समितीमार्फत केल्या जातात. मंदिर समितीचा एक छोटेखानी दवाखाना पण आहे. याशिवाय मंदिराची ॲम्ब्युलन्ससुद्धा आहे. याशिवाय मंदिर समितीची गोशाळा आहे. वारीच्या काळामध्ये जर काही अपघात घडून जर भाविकांचे मृत्यू ओढावले तर त्यासाठी भाविकांचा विमासुद्धा मंदिर समितीच्या वतीनं उतरलेला आहे. देवाचं दर्शन घेणं हे आयुष्याचं अंतिम संचित आहे असं समजून येणाऱ्या ह्या लोकांची सेवा करणं हे खरं तर परमभाग्याची गोष्ट आहे. आणि गेली 5 वर्षे आता अस्तित्वात असलेली विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती अतिशय प्रामाणिकपणे या सर्व भाविकांची सेवा करण्यात धन्यता मानते. नमस्कार.
पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. आयुष्यात येऊन एकदा तरी पंढरपूर वारी जरूर करावी. आनंद सोहळा नेमका काय असतो याचा अनुभव तुम्हाला येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण आपली एक लाईक व्हिडिओसाठी खूप महत्त्वाची आहे. आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी माऊली.